नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूजा घाग, आपल्या शाळेची शालेय समुपदेशक, तुम्हा सर्वांचं नवीन वर्षामध्ये खूप सारं स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या मे महिन्यामध्ये तुम्ही खूप धमाल मजा मस्ती केली असेल, गावाला गेला असाल, आंबे खाल्ले असतील, लग्न सराईत सहभागी झाला असाल. तर आता या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला नवीन वर्षात जोमाने अभ्यासाला लागायचं आहे. मे महिन्यामध्ये आपल्याला वीस ते एकवीस तीस दिवस आपल्या शरीराला उशिरा उठायची एक सवय झालेली असेल, त्यामुळे आपल्या शरीराचं बॉडी क्लॉक जे आहे ते आता चेंज करायची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे आता आपण सकाळी जरा लवकर उठायची सवय लावायला हरकत नाही आणि हीच सवय आपल्याला शाळा सुरू झाल्यावरती उपयोगी पडणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आता उशिरा उठत असाल तर लवकर उठण्याचा प्रयत्न करा, वाचन करा आणि विविध खेळांमध्ये सहभागी व्हा. तुमच्यासाठी शाळेमध्ये यावर्षी नवनवीन उपक्रम राबवण्यात येणार आहेत, त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनी या उपक्रमांमध्ये सहभागी होऊन त्याला उत्तम प्रतिसाद द्यायला हवा आणि तुमच्या सगळ्यांची आम्ही शाळेमध्ये आतुरतेने वाट पाहत आहोत. त्यामुळे सोळा जूनला सगळ्यांनी शाळेमध्ये शंभर टक्के हजेरी लावून उपस्थित राहायचं आहे. आम्ही तुमची आतुरतेने वाट पाहतोय. तुमची लाडकी पूजाताई.